पोलीस अधिकाऱ्याला महिला शिक्षिकेवर अत्याचार करणं भोवलं, एपीआय सतीश पवारवर अखेर बलात्काराचा गुन्हा दाखल. लोकवृत्तच्या दणक्यानंतर पाचगणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नमस्कार, मी दीपक खांडके, आपण पाहताय lokvrutta. पोलीस म्हणजे समाजात शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करणारं भारदस्त व्यक्तिमत्व. पण समाजाचं रक्षण करणारे पोलीस जर भक्षक बनले तर? महाराष्ट्राचं नंदनवन असणाऱ्या पाचगणीतील एका घटनेनं असा प्रश्न उपस्थित करण्यास भाग पाडला आहे. पाचगणी पोलीस ठाण्याचा तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश पवारच्या कारनाम्याची मालिका सुरू झाली असून एक एक घटना आता समोर येऊ लागली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश पवारनं लग्नाच्या भूलतापा देऊन एका शिक्षिकेवर अनेकदा बलात्कार केला. एवढंच नव्हे तर ती महिला शिक्षिका गरोदर राहिल्यानंतर तिच्यावर जबरदस्ती करून तिला गर्भपात करण्यास भागही पाडण्यात आलं होतं. पाचगणी पोलीस ठाण्याचा तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश पवार यानं लोणी काळभोर पुणे येथील एका खासगी शिक्षण संस्थेत शिक्षिका म्हणून काम करणाऱ्या एका विवाहित महिलेवर लग्नाचं आमिष दाखवून वारंवार अत्याचार केला होता. याबाबत पाचगणी पोलीस ठाण्यात महिलेनं दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा का दाखल झाला नाही याबाबत लोकवृत्तनं वारंवार पाठपुरावा करत आवाज उठवला होता. मात्र आता लोकवृत्तच्या दणक्यानंतर एपीआय सतीश पवार याच्यावर बलात्काराचा गुन्हा अखेर दाखल झाला असून सतीश पवारच्या अडचणीत वाढ झाली आहे. दरम्यान पवार यानं घेतलेला अटकपूर्व जामीन रद्द होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. त्यामुळे लोकवृत्तनं दिलेल्या दणक्यानंतर पवार हा पाचगणीतील नंदनवनातून फुटबॉलसारखा थेट साताऱ्याच्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहात जाऊन पडणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या प्रकरणानं पोलीस दलात चांगलीच खळबळ माजली आहे. एका महिलेवरील अत्याचारासारख्या गंभीर प्रकरणात सातारा पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. आपल्या सहकार्याला, आपल्या कर्मचाऱ्याला पाठीशी घालण्यासाठी पोलीस दलातील वरिष्ठांपासून ते कनिष्ठांपर्यंत मोठी फिल्डिंग लावल्याचं पाहायला मिळतंय. मात्र पोलीस खात्याच्या वर्तनाचा जिल्हावासियांनी निषेध व्यक्त केला आहे. घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की तक्रारदार महिला ही पुण्याची आहे.
सतीश मारुती पवार हा पोलीस दलात कार्यरत आहेत. दरम्यान पाचगणी इथं सेवेत असताना संबंधित महिला आणि एपीआय सतीश पवार हे एकमेकांच्या संपर्कात आले. ते एकमेकांच्या प्रेमातही पडले. त्यानंतर पवार यानं फिर्यादी महिलेला विश्वासात घेऊन मी माझ्या पत्नीला घटस्फोट देऊन तुझ्याशी लग्न करेन असं आश्वासन दिलं. यावेळी पीडितेनं सतीश पवार याच्यावर विश्वास ठेवून त्याच्याबरोबर शरीर संबंध ठेवण्यास संमती दिली. दरम्यान दिल्ली, शिर्डी, कोकण, दापोली आणि इतर काही ठिकाणी दोघांमध्ये शरीर संबंध आले. या दरम्यान एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये संबंधित महिला गरोदर राहिली. याबाबत संबंधित महिलेनं एपीआय पवार याला याबाबत माहिती दिली. या दरम्यान पवार यांना आपण पुढं लग्न करू, मात्र आत्ता गर्भपात करून घेऊ असं सांगून एका खाजगी डॉक्टरच्या सहाय्यानं गर्भपात पूर्ण केला. त्यानंतरच्या काळात पवार याचे अनेक महिलांशी असे संबंध असल्याचं त्या महिलेस समजलं. याबाबत पवार याला विचारणा केली असता पवार यानं त्या महिलेस तुझी मानसिक प्रकृती ढासळली आहे, तुला मेंटल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची गरज आहे असंही सांगितलं. या दरम्यान पाचगणी येथील घरी येऊन पवार यानं त्या महिलेस मारहाण आणि दमदाटी केली. दरम्यान तिच्या मुलाला जीव मारण्याचीही धमकी दिली. यानंतर घाबरलेल्या पीडित महिलेनं पाचगणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी हे प्रकरण गुंडाळून टाकलं होतं. मात्र Lokvrttaनं वारंवार आवाज उठवल्यानंतर एपीआयवर पाचगणी पोलीस ठाण्यात महिला अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला. अधिक माहितीकरता पाचगणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांना दूरध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की पाचगणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नाही. या प्रकरणाबाबत मला काहीही माहीत नाही, तुम्ही वरिष्ठांशी संपर्क करा. त्यानंतर दुसऱ्या एका अधिकाऱ्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की याचा तपास महाबळेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बापूसाहेब सांडभोर यांच्याकडे आहे. त्यानंतर सांडभोर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की तपास माझ्याकडे आहे, मी तपास करत आहे, मात्र गुन्हा हा पाचगणी पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ती सातारा पोलीस अधीक्षकांकडून घ्यावी, मला मर्यादा आहेत, या गुन्ह्याबाबत कोणतीही माहिती लीक करायला सांगितली नाही.
त्याच्यानंतर पुन्हा दिलीप पवार यांना संपर्क केला असता त्यांनीही सांगितलं की आम्हाला एस पी साहेबांनी सांगितलंय की याच्यामध्ये कुणालाही कोणतीही माहिती द्यायची नाही. पोलिसांच्या या अशा वागण्यानंतर पोलिसांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. विशेषतः दिलीप पवार यांची भूमिका अत्यंत संशयास्पद वाटतीये. ते फारच लपवाछपवी करत असल्याचं उघड झालं आहे. हे पोलीस अधिकारी एखाद्या महिला अत्याचारासारख्या गंभीर गुन्ह्यात लपवाछपवी का करतायत याच्या मुळाशी आम्ही जाऊच, मात्र त्या महिलेनं न्याय मागायचा तरी कोणाकडं असा सवाल उपस्थित होतोय. त्यानंतर तिसरा मुद्दा असा की एपीआय सतीश पवार यानं पाचगणी परिसरात अनेक बेकायदेशीर मालमत्ता जमवल्याचं काही वस्तुनिष्ठ पुरावे Lokvrttaच्या हाती लागले आहेत. सातारा एसीबीनं पवार यांच्यासह त्याच्या नातेवाईकांच्या संपत्तीची चौकशी करण्याची गरज आहे. मालमत्तेसह इतर काही बाबींसंदर्भात पुढील भागात आपण विश्लेषणात्मक रिपोर्ट करणारच आहोत. मात्र सद्यस्थितीत खुद्द एका पोलीस अधिकाऱ्यानं महिलेवर केलेल्या अत्याचारानं महाराष्ट्र पोलिसांची प्रतिमा ढासळली असून महिला अत्याचारातील पोलीस अधिकाऱ्याला सेवेतून निलंबित करावं अशी मागणी केली जात आहे. तूर्तास थांबूया, मात्र पुढील भागात सतीश पवार नेमका कोण आहे, याचा इतिहास काय, याच्या पाचगणी परिसरात किती मालमत्ता आहेत, याच्यावर यापूर्वी किती गुन्हे दाखल आहेत, याचे सहकारी कोण कोण आहेत, कुख्यात पत्रकार कनेक्शन नेमकं कसं आहे, याला त्याच्या कार्यकाळात पाचगणीतील कोणकोणत्या हॉटेलचे हप्ते मिळत होते, याच्याकडे अशी काय जादू आहे की पोलीस खात्यातील वरिष्ठ याच्यावर मेहरबान आहेत, याबाबतचा विशेष वृत्तांत पाहूया.